जय श्रीकृष्ण. भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला दरवर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. याच दिवशी भगवान विष्णूंचा आठवा अवतार श्रीकृष्ण यांचा जन्म झाला होता. यंदा श्रीकृष्णाचा पाच हजार दोनशे बावन्नवा जन्मोत्सव साजरा केला जाईल. मध्यरात्री बारा वाजता रोहिणी नक्षत्रात कान्हाचा जन्मोत्सव साजरा करण्याची परंपरा आहे, पण यावर्षी अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्र असणार नाही. जन्माष्टमीच्या दिवशी कान्हाला पंचामृताने स्नान घालून सुंदर शृंगार केला जातो. विशेष म्हणजे छप्पन्न भोग अर्पण केले जातात. या दिवशी मथुरा, वृंदावन आणि इस्कॉन मंदिरामध्ये लाखोंच्या संख्येने भाविक दाखल देखील होतात. आता मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीची व्रतकथा सांगणार आहे, त्याचसोबत सुदामाचे पोहे ही देखील कथा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. सुदामा आणि श्रीकृष्ण हे बालमित्र होते. सुदामा गोकुळ नगरीचा एक ब्राह्मण होता. त्याची परिस्थिती खूप गरीब होती. तो श्रीकृष्णासोबत एकाच गुरुकुलामध्ये अध्ययन करत होता. त्यावेळी ते दोघेही खूप लहान होते. लहानपणी बऱ्याच मुलांची एकमेकांसोबत घनिष्ठ मैत्री होऊन जाते. तशीच मैत्री सुदामा आणि श्रीकृष्णामध्ये झाली होती. लहानपणी गरीब आणि श्रीमंती मैत्रीमध्ये बघितली देखील जात नाही आणि त्यातील फरकही कळत नाही. विद्यार्थी निर्मळ मनाने भावंडाप्रमाणे एकमेकांसोबत राहतात. सुदामा आणि कृष्णाचे एकमेकांवर नितांत प्रेम होते. ते नेहमी सोबतच राहायचे. गुरु काही कामासाठी त्यांना बाहेर पाठवत असे, त्यावेळेस ते सोबत जायचं. कुठे नगरामध्ये जायचं असो की जंगलात काड्या आणण्यासाठी, दोघांची मैत्री गुरुकुलामध्ये खूपच प्रसिद्ध होती. एक गरीब ब्राह्मणी होती. तिने तीन चार दिवसापासून अन्नाचा एकही कण खाल्लेला नव्हता. तिला जेव्हा थोडे फुटाणे मिळतात तेव्हा ती विचार करते की सकाळी उठल्यानंतर श्री विष्णूंना फुटाण्याचा भोग चढवून मग स्वतः ग्रहण करावे. परंतु चोरांनी त्या पोटलीमध्ये सोन्याचे शिक्के आहे असे समजून चोर चोरून घेऊन पळाले. परंतु फुटाणे पाहून त्यांनी ती संदीपन मुनींच्या आश्रमापाशी फेकून दिली, ज्या आश्रमामध्ये सुदामा आणि श्रीकृष्ण हे अध्ययनासाठी आले होते. गुरुमातेला जेव्हा ती पोटली सापडली त्यावेळेस तिने ती श्रीकृष्ण आणि सुदामा जंगलात काड्या आणण्यासाठी जात होते त्यांना ती पोटली देऊन सांगितले की दोघे जण वाटून खा. जंगलात गेले त्यावेळेस पाऊस सुरू झाला. ते एका झाडाखाली बसले. बसल्या बसल्या सुदामाला आठवले की आपल्याजवळ तर फुटाणे आहेत आणि भूकही खूप लागली आहे. इकडे ब्राह्मणी जेव्हा सकाळी उठली त्यावेळेस तिला फुटाण्याची पोटली सापडली नाही. त्यावेळेस तिने शाप दिला की जो कोणी फुटाणे खाईल त्याच्या घरी माझ्यासारखेच अठरा विश्व दारिद्र्य येईल. पोटली सुदामाच्या हातात जाताच सुदामा जन्मजात ब्राह्मण सर्व ज्ञानी होता. त्याला त्या श्रापाची जाणीव झाली. हे फुटाणे जर त्रिलोकपती श्रीकृष्णाला दिले तर सारे विश्व दारिद्र्यामध्ये डुबून जाईल. नाही नाही, मी असं होऊ देणार नाही.
आता मी जिवंत असताना श्रीकृष्णावर दारिद्र्य येऊ देणार नाही. मी ते फुटाणे स्वतः खाईल, पण श्रीकृष्णाला खाऊ देणार नाही. म्हणूनच त्याने श्रीकृष्णाला त्यातील फुटाणे दिले नाही व सर्व फुटाणे स्वतः खाले. आणि सुदामाने गरीब ब्राह्मणीचा श्राप स्वतःवर घेऊन श्रीकृष्णाला दारिद्र्य होण्यापासून वाचवले. खाण्याचा आवाज ऐकून श्रीकृष्णाने विचारले, काय खातो आहेस मित्रा? सुदामा म्हणाला, थंडीमुळे दात वाजत आहे, खात तर काहीच नाही. सुदामा, तू खूपच दारिद्र्य आहे आणि कंजूस आहे. फुटाण्यासाठी मित्राला खोटे बोललास. हे बोलण्याचा उशीर की सुदामाच्या गळ्यात दरिद्री आणि कंगाली पडली आणि सुदामा अजूनच गरीब झाला. अध्ययनाचा काळ पूर्ण झाला आणि सुदामा आपल्या घरी गेला. सुदामाचे लग्न झाले, मुलं झाले. आई वडिलांचा वृद्धापकाळाने मृत्यू झाला. गरिबी दिवसेंदिवस वाढतच चालली होती. काहीच फरक पडला नाही किंवा बदलही झाला नाही. तसेच दिवसामागून दिवस चालले होते. इकडे श्रीकृष्ण द्वारकेचे राजा झाले होते. त्यांचे नाव आणि कीर्ती बरीच वाढली होती. त्यांचे लोक परमेश्वराप्रमाणे पूजा करत होते. सुदामा खूप खुश होऊन आपल्या बायकोला त्यांच्या बालपणाचे गुरुकुलामधील किस्से सांगायचा की श्रीकृष्णामध्ये आणि आमच्यामध्ये खूपच प्रेम होते. आमची मैत्री खूपच अतूट व घनिष्ठ होती. त्याची बायको म्हणाली, जर तुमचे असे मित्र आहेत आणि तुमच्या दोघांमध्ये एवढे प्रेम होते तर तुम्ही त्यांच्याकडे जाऊन त्यांना आपली परिस्थिती सांगा. काय सांगावे, त्यांच्या कृपेने किंवा दया करून आपली गरिबी ते दूर करेल. आपल्या बायकोचे हे बोलणे ऐकून सुदामा म्हणाला, जायचा विचार तर करतो आहे, पण त्याच्याकडे कसे जाऊ? श्रीकृष्णाकडे जाण्यासाठी माझ्याजवळ काही ना काही तरी असायला हवे. किती केले तरी लहानपणाचे मित्र आहोत आम्ही. सुदामाला भौतिक सुखाचा म्हणजेच मोठं घर, नोकर चाकर, चांगले कपडे कशाचाच लोभ नव्हता. परंतु त्याच्या बायकोने खूप आग्रह केल्यामुळे एक दिवस सुदामा श्रीकृष्णाला भेटायला निघाला. त्याच्या बायकोने एक पोटलीमध्ये पोहे बांधून दिले. सुदाम विचार करू लागला की मित्राला कसे भेटू आणि भेटल्यानंतर काय बोलू. द्वारकेला पोहोचल्यानंतर जेथे श्रीकृष्णाचा दरबार भरत होता, श्रीकृष्ण तेथे बसून न्याय निवाडा करत असे. सुदामा घाबरत घाबरत द्वारपालाला म्हणाला, मला राजाला भेटायचं आहे. द्वारपाल म्हणाला, काय नाव सांगू? आत जाऊन कोण आहात नक्की तुम्ही? मग सुदामा त्या द्वारपालाला म्हणाला की म्हणावं, सुदामा ब्राह्मण आला आहे, तुमच्या लहानपणीचा मित्र. द्वारपाल सुदामाचा अवतार बघून सुदामावर हसला आणि निरोप घेऊन आतमध्ये गेला. हे ऐकताच श्रीकृष्ण ताडकन सिंहासनावरून उठून अनवाणी पायांनी पळत येऊन सुदामाच्या गळ्यात पडून मिठी मारली, खुशाली विचारली आणि खूप आदराने व प्रेमाने त्याला आपल्या सिंहासनावर बसवले आणि सुदामाचे पाय धुतले, जवळ बसवले आणि हळूच विचारले, माझ्या वहिनीने माझ्यासाठी काय पाठवले आहे? हे बोलता श्रीकृष्णाने सुदामाच्या पदरात बांधलेली पोह्याची पोटली सोडली आणि खूपच चवीने खाऊ लागले. चावत चावतच बोलले, किती स्वादिष्ट पोहे आहे, किती चांगले आहेत वहिनी. श्रीकृष्णाचे बोलणे ऐकून सुदामा खुश झाला. श्रीकृष्णाने मित्राला आपल्या जवळ थांबून खूप सेवा केली आणि खूप आदराने त्याला निरोप देखील दिला.
निघताना सुदामाने कृष्णाला आपल्या गरिबीविषयी काहीही सांगितले नाही किंवा काही मागितले देखील नाही. श्रीकृष्णानेही सुदामाला काही दिले नाही. सुदामा जसा खाली हात गेला होता तसाच खाली हात परतीच्या वाटेला लागला. घरी जाताना विचार करू लागला की घरी जाऊन बायकोला काय सांगू, मित्राकडून काय आणलं आहे. सुदामा गोकुळात पोहोचला. तो आपल्या घराजवळ गेला, परंतु त्याला आपले घर हे सापडत नव्हते. त्याचे घर कच्च्या मातीत बांधलेले झोपडीसारखेच होते, गाईच्या गोठ्याप्रमाणेच होते आणि ते कुठेच दिसत नव्हते. तो उभा राहून विचारणार तितक्यात त्याचा मुलगा समोर आला. त्याने नवीन कपडे घातले होते. वडिलांना म्हणाला, पिताजी, तुम्हाला येण्यास बराच वेळ लागला. द्वारकेमधून तुम्ही ज्या लोकांना पाठवले होते त्यांनी हा महल तयार केला आहे, तसेच खूप धनही दिले आहे. आई आपलीच वाट बघत आहे. आपण चला, बघा किती सुंदर महाल बनवला आहे. मुलाचे बोलणे ऐकून आणि झोपडीचा झालेला महाल बघून सुदामा समजून गेला की ही सगळी प्रभू श्रीकृष्णांची लीला आहे. श्रीकृष्णाने मला द्वारकेला थांबवून घेतले आणि माझ्या पाठीमागे ही लीला रचत होते आणि मला अंदाजही येऊ दिला नाही. महल एवढा सुंदर होता की त्याच्यासारखा एखादाच कदाचित नसेलही. महल बनवण्यासाठी जसे काही स्वतः विश्वकर्मा स्वर्गातून आले होते, तेव्हाच तर महल एवढा सुंदर बनला होता. भगवान श्रीकृष्णांची लीला बघून सुदामा खूप खुश झाला होता. श्रीकृष्णाला काही न सांगताच सगळं समजलं होतं. तेव्हापासून सुदामा श्रीकृष्णाची भक्ती करू लागला आणि श्रीकृष्णाच्या लाडक्या भक्तांमध्ये त्याचे नाव अजूनही आदराने घेतलं जातं. श्रीकृष्ण म्हणतात, चांगली माणसं दुःखी का आणि पापी पाखंडी माणसं सुखी का? तर याचबद्दलची एक कथा आहे. एकदा यमदेवाने आपल्या एका दूताला पृथ्वीवर पाठवलं. एका स्त्रीच्या मृत्यूनंतरच्या गतीचं कार्य त्याच्यावर सोपवलं होतं. तो तेथे पोहोचला, पण थोडा संभ्रमात पडला. त्या स्त्रीच्या तीन लहान मुली, खरं तर तिळी म्हणतात त्यांना, बाळं रडत होती. त्यांचे बाबा तर खूप आधीच देवाघरी गेले होते आणि आता आईविना ती अनाथ होणार होती. हे सर्व बघून देवदूताला दया आली. तो त्या स्त्रीला आपल्याबरोबर न घेता रिकाम्या हाताने यमदेवाकडे आला व सर्व परिस्थिती सांगितली. ते ऐकून यमराज भडकले. तू काय स्वतःला परमेश्वर समजतोस का? प्रत्यक्ष परमेश्वर सुद्धा निसर्ग नियमांमध्ये हस्तक्षेप करत नाही, मग तू कोण एवढा मोठा लागून गेलास? त्या स्त्रीचा मृत्यू तर अटळ आहे. मी दुसऱ्या दूताकरवी ते काम करेनच, पण आता तुला मात्र मी सांगितलेल्या आज्ञेची पूर्तता न केल्याचं फलित म्हणून शिक्षा भोगण्यासाठी पृथ्वीवर जावं लागेल. व जोपर्यंत तू स्वतः तीन वेळा मूर्खपणा करत नाहीस व स्वतःच्या मूर्खपणावर स्वतःच हसणार नाहीस तोपर्यंत तुझी सुटका होणार नाही. तू इथे परत येऊ शकणार नाहीस. इथे मला एक महत्त्वाची गोष्ट सांगावीशी वाटते की दुसऱ्यांच्या चुका व मूर्खपणावर तर अहंकारी माणूस हसतो, पण स्वतःच्या मूर्खपणावर हसण्यासाठी तेवढं धैर्य देखील लागतं. दूत शिक्षा भोगण्यास तयार होता. यमलोकातून त्याला जमिनीवर वस्त्रहीन अवस्थेत हकललं गेलं. त्याच सुमारास समोरून एक चर्मकार येत होता. थंडीचे दिवस होते व ती सुद्धा रशियातील थंडी. थंडीचे दिवस येत होते म्हणून तो आपल्या बायको व मुलांसाठी गरम कोट व ब्लँकेट्स खरेदी करण्यासाठी तो बाजारात चालला होता.
त्याने या वस्त्रहीन देवदूताला बघितले. त्याला दया आली व त्याने घरातील लोकांऐवजी या माणसासाठीच कपडे, ब्लँकेट वगैरे खरेदी केलं व नंतर अचानक त्या चर्मकाराला काय वाटलं देव जाणे, तो दूताला म्हणाला, अशा घरदार नसलेल्या अवस्थेत तू कसा काय जगणार आहेस? माझ्या घरी चल काही दिवस. माझी पत्नी तुला बघून चिडचिड करेल, पण तू मनाला काही लावून घेऊ नकोस. काही दिवसांनी सगळं ठीक होईल. त्या दूताला घेऊन तो आपल्या घरी आला. आता मजा बघा हं, त्या चर्मकारालाही माहीत नव्हतं आपण कुठल्या व्यक्तीला घरी नेत आहोत. ना त्या पत्नीला समजलं की आपल्या घरी या मनुष्याच्या रूपामध्ये कोण आलंय. त्याची ओळख करून देत चर्मकाराने सांगितलं, हा काही दिवस आपल्याकडेच राहणार आहे. घरी आलेल्या आगंतुकाला बघून पत्नीचं टाळकच सरकलं. त्याच्या समोरच म्हणाली, इथं आपल्याला गिळायला अन्न नाहीये, त्यात भरीस भर म्हणून ही बॅग का मागे लावून घेतलीये? आणि देवदूत पहिल्यांदा हसला. चांभाराला आश्चर्य वाटलं, ती तुला एवढी बोलली आणि तू त्यावर हसत आहेस. त्यावर देवदूत म्हणाला, अशा प्रकारच्या अजून दोन घटना झाल्यावर व त्यावर मी हसल्यानंतर याचं उत्तर देईन. आजच्या घटनेवरून दूत हसला, कारण पत्नीला हे माहीत नव्हतं की तिच्या पतिराजांनी ज्याला घरी आणलं आहे तो सामान्य मनुष्य नसून त्याच्यामध्ये दैवी शक्ती आहे. त्याच्या पदस्पर्शाने पुढील काही दिवसांतच त्यांचं भाग्य उजळणार आहे. मनुष्याचे विचार किती सीमित व स्वार्थी असतात ना. हम उतना ही देख लेते हैं जितना हमें ऊपरी तौर पर दिखता है. नियति के मन में तो कुछ और ही होता है. पत्नीला आपल्या मुलांसाठी गरम कोट व ब्लँकेट न घेतल्याचं दुःख होतं. जो खो गया उसे देख रही थी, जो मिला है उसका क्या, उसका तो अंदाज ही नहीं. मुफत के घर में एक देवदूत आया है. सात दिवसांतच देवदूत चांभाराचं सर्व कसब शिकला व देवदूतांनी बनवलेले चामड्याचे बूट एवढे लोकप्रिय झाले की जो तो त्यांची मागणी करू लागला, तसेच स्तुती करू लागला. देवदूताच्या कौशल्यामुळे हळूहळू तो चांभार धनवान होऊ लागला. अवघ्या सहा महिन्यांत तर त्याची अशी ख्याती पसरली की या चांभारासारखे बूट कोणीही बनवू शकत नाही. अन्य देशांतील राजांचेही जोड बनवण्याचे काम चांभाराकडे येऊ लागले व घरामध्ये अपार संपत्ती येऊ लागली. दिवस, महिने, वर्षे पुढे सरकत होती. एकदा असं झालं, सम्राटाचा एक अधिकारी आला. चांभाराकडे कातडं सोपवलं व म्हणाला, हे खूप दुर्मिळ व महागडं कातडं आहे. तुझी कारागिरी सम्राटांना पसंत आहे, म्हणून सम्राटांनी तुझ्याकडे हे कातडं आपले बूट बनवण्यासाठी दिले आहे. चूक झाली तर सम्राट क्षमा करणार नाहीत. लक्षात ठेव, सम्राटाच्या पायाकरता बूट बनवायचे आहे, स्लीपर नाही. अधिकाऱ्याने स्पष्टपणे खडसावलं. रशियामध्ये मृत व्यक्तीला स्लीपर घालून स्मशानात नेण्याची प्रथा होती. चांभाराने सुद्धा देवदूताला बजावलं, हे बघ, सम्राटांच्या पायाकरता या दुर्मिळ कातड्याचे बूट बनवायचे आहे, स्लीपर नव्हे व कातडं सुद्धा बुटाच्या मापापुरते आहे. काही गडबड झाली तर नसती आफत ओढवेल. एवढं सांगूनही देवदूताने स्लीपरच बनवल्या. चांभाराने त्या बघितल्यावर तो इतका क्रोधित झाला व देवदूताला काठीने झोडपून काढले. तू मला फासावर लटकवणार आहेस का?
इतके वेळ बजावले तरी तू स्लीपर का बनवलास? देवदूत जोराजोरात हसू लागला. तेवढ्यात सम्राटाचा अधिकारी आला व म्हणाला, बूट नको, स्लीपर बनव. आपल्या सम्राटांना कालच देवाज्ञा झाली आहे. उद्या त्यांचा अंत्यविधी आहे. भविष्य अज्ञात असतं व आपण गतकाळातील अनुभवांवर जगत असतो. काल सम्राट असताना बुटासाठी आटापिटा होता, आज स्लीपर हवी आहे. चंबाराने लगेच त्या स्लीपर दिल्या. अधिकारी निघून गेल्यावर चंबार देवदूताच्या पाया पडून क्षमा मागू लागला. मी तुला उगाच मारले, देवदूताने शांतपणे सांगितले. अरे, यात तुझा काहीही दोष नाही. मी माझ्या कर्माची शिक्षा भोगतोय. आज दुसऱ्यांदा देवदूत हसला, कारण भविष्य हे अज्ञात आहे व आपण विनाशी इच्छांच्या मागे धावत सुटलो आहोत. साध्या घटनांमध्ये सुद्धा चिडचिड त्रास करत बसतो. मृत्यूघटिका समीप असताना जीवनाचे गणित बांधत राहतो व नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच असतं. देवदूताला जाणवू लागलं, त्या तीन अनाथ मुलींचं भवितव्य काय? हा अनाठाही विचार मी करत होतो. काही दिवसांतच तिसरी घटना घडली. या चंबाराकडे एका धनाढ्य घरातील वृद्ध स्त्री आली व बरोबर तीन सुंदर युवती आल्या. तीनही युवतींचे लग्न ठरलं होतं. त्यांच्यासाठी उत्तम चढावांचे जोड बनवून हवे होते. देवदूताने तीन मुलींना पाहता क्षणीच ओळखलं, याच त्या तीन मुली होत्या ज्यांच्या मृतप्राय आईकडे बघून त्याला दया आली व नियतीमध्ये स्वतःहून केलेल्या हस्तक्षेपामुळे तो आज शिक्षा भोगत होता. त्या तिघी जणी अतिशय सुंदर व समृद्ध दिसत होत्या. देवदूताला उत्सुकता वाटली, त्यांच्याबरोबर जी वृद्ध आली आहे ती कोण आहे? वृद्ध स्त्रीला विचारल्यावर तिने सांगायला सुरुवात केली, या मुली माझ्या समोरच राहत होत्या. यांची आई लहानपणीच देवाघरी गेली. ती अतिशय दारिद्र्यामध्ये दिवस कंठत होती. तिच्या पश्चात या मुलींचं कसं होणार? मला दया आली व त्या तिघींना मी दत्तक घेतलं. मलाही संतान नव्हती. मी स्वतःच्या मुलींप्रमाणेच यांचं पालनपोषण केलं व आता सम्राटाच्या राजपुत्रांशी या तिघीजणी विवाहबद्ध होणार आहे. हे ऐकल्यावर देवदूत तिसऱ्यांदा व शेवटचा हसला. त्याने चंबाराला स्वतःच्या हसण्याचं कारण सांगायला सुरुवात केली. आज जर त्या तीन मुलींची आई जिवंत असती तर या तिघीजणी दारिद्र्यात खितपत पडल्या असत्या. पण आता आई नसल्याने वृद्ध स्त्रीला दया आली व तिच्या संपत्तीला वारस मिळाला व तिघी जणींनी समृद्धी उपभोगली. तसेच वृद्ध स्त्रीला संतान सुख मिळालं. देवदूतानं सांगितलं, मी चुकलो होतो. नियती ही माझ्यापेक्षा सूत्रबद्ध व योग्य आहे. तिच्या कार्यामध्ये मी हस्तक्षेप केल्याने मला जी शिक्षा मिळाली होती ती आज पूर्ण झाली. आता मी तुझा निरोप घेतो. एवढं बोलून तो देवदूत पाहता पाहता तिथून अदृश्य झाला. कथा जरी इथे संपली असली तरी त्याचा सारांश मात्र कायम आपल्याबरोबरच ठेवायचा आहे. एकंदरीत सध्याचं वातावरण व काहींचे अपमृत्यू, देहहत्या बघून बऱ्याच जणांच्या मनात हा प्रश्न येतो, इतक्या तरुण वयात ही व्यक्ती का गेली? याच्या पश्चात त्याच्या कुटुंबाचं, मुलाबाळांचं काय होणार? काही जण तर या घटनांकरता चक्क परमेश्वरालाच दोषी ठरवतात.
म्हणे त्याला जर न्यायचंच होतं तर हॉस्पिटलचा खर्च व इतका यातना का दिल्या? ज्या ईश्वराचं वर्णन आपण प्रेमाचा सागर, कृपाळू असं करतो, तो आपल्याच मुलांशी असा निष्ठुरपणे कशाला वागेल? मनाला येईल तसं स्वतः वागायचं, वाटेल तशा चुका करायच्या व शिक्षा भोगताना मात्र प्रेमळ परमेश्वराला अशी दूषणं द्यायची, हा करंटेपणा कशासाठी? वरील सर्वांचं एकमेव उत्तर म्हणजे कर्मसिद्धांत. परमेश्वर कर्मामध्ये कधीही ढवळाढवळ करत नाही, पण कर्मभोगाच्या दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग मात्र नक्कीच तो सुचवतो. आणि म्हणून तो म्हणतो, न धरी शस्त्र करी मी परी सांगीन गोष्टी युक्तीच्या चार. आता मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माची कथा सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. ही व्रतकथा ऐकल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात, तसेच आपले व्रत हे पूर्ण होते असे म्हणतात. द्वापार युगात पृथ्वीवर राक्षसांचे अत्याचार हे वाढतच होते. तेव्हा पृथ्वी मातेने गायीचे रूप धारण केले आणि ती ब्रह्मा आणि विष्णू या दोघांकडे जाते आणि ब्रह्मा विष्णूला पृथ्वीवर राक्षसांकडून होत असलेल्या अन्याय अत्याचाराविषयी सांगू लागते. तेव्हा ब्रह्मा हे विष्णूंना सांगतात, हे प्रभू, पृथ्वीचे रक्षण करण्यासाठी आपला आठवा अवतार धारण करण्याची वेळ आता आली आहे. तेव्हा विष्णू म्हणतात, ठीक आहे ब्रह्मदेव, पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी आणि राक्षसांपासून तिचे रक्षण करण्यासाठी मी मानव रूपात जन्म घेईल. भोजवंशी राजा उग्रसेन हे मथुरेचे राजा होते. त्यांच्या मुलाचे नाव कंस असे होते. कंस हा जनतेवर, लोकांवर खूप अन्याय अत्याचार करायचा. त्याच्या याच क्रूर स्वभावामुळे त्याने त्याचे वडील उग्रसेन यांना सुद्धा बंदी बनवून कारागृहात डांबून ठेवले होते. कारागृहात जाताना महाराज उग्रसेन कंसला एके दिवशी तुझ्या पापाचा घडा नक्की भरेल, तू माझा मुलगा आहे याची मला अत्यंत लाज वाटते असे म्हणतात आणि सैनिक त्यांना बंदी बनवून कारागृहात घेऊन जातात आणि मग कंस मथुरेत राज्य करू लागतो. तेव्हाच कंसची लहान बहीण देवकी हिच्या विवाहाची तयारी चालू असते. देवकी ही मथुरेचे राजा उग्रसेन यांचे बंधू देवक यांची छोटी कन्या होती. तेव्हा कंस देवकीकडे जातो आणि म्हणतो, लाडकी बहीण देवकी, उद्या तुझे लग्न होणार आहे आणि तू कायमची इथून निघून जाशील. तुझ्या विना हा राजमहल खूप खाली खाली वाटेल. तेव्हा देवकी देखील म्हणते की बंधू, मला सुद्धा तुझी खूप आठवण येईल. मग दुसऱ्या दिवशी देवकीचा विवाह वासुदेव नावाच्या यदुवंशी सरदारासोबत होतो. मग देवकी आणि वासुदेव या दोघांचा विवाह पार पडल्यानंतर कंस वासुदेव याला म्हणतो की माझे माझ्या बहिणीवर खूप प्रेम आहे, म्हणून देवकीला मी माझ्या रथावरून स्वतः सोडवायला येणार आहे. तेव्हा वासुदेव देखील म्हणतात की ही माझ्यासाठी खूप सौभाग्याची बाब आहे महाराज कंस. मग कंस विवाह संपन्न झाल्यानंतर देवकी आणि वासुदेव यांना आपल्या रथावर बसवून सोडवायला निघतो. देवकीच्या वडिलांनी तिला सोबत भरपूर धन, धान्य, दागिने दिलेले असतात. कंस देवकी आणि वासुदेव यांच्यासोबत गप्पा मारत मारत रथावरून जात असतो. तेवढ्यात एक आकाशवाणी होते आणि ती कंसच्या कानावर पडते. हे कंस, ज्या देवकीला तू एवढ्या प्रेम आणि आदराने तिच्या सासरी सोडण्यासाठी घेऊन जात आहे, तीच तुझ्या मृत्यूचे कारण बनणार आहे. कारण देवकीच्या गर्भातून जन्म घेतलेल्या आठवा मुलगाच तुझा वध करणार आहे. ही अशी आकाशवाणी ऐकून कंस खूप विचलित होऊन जातो. मग तो ठरवतो की मी वासुदेवाचीच हत्या करून टाकतो, जेणेकरून त्याला देवकीच्या गर्भातून जन्मलेल्या पुत्रापासून मृत्यूचे कुठलेही भयच राहणार नाही. कंस वासुदेव याला मारायला लागतो, पण देवकी त्याच्या विनवण्या करते आणि सांगते, कंस माझ्या नवऱ्याला मारू नको, मी तुला वचन देते, माझ्या गर्भातून जे बाळ जन्माला येईल ते मी स्वतः तुझ्या स्वाधीन करून टाकेन, पण माझ्या पतीस मारू नको. मग देवकीची गयावया बघून आणि दिलेले आश्वासन बघून कंस वासुदेव याला मारत नाही, पण देवकी आणि वासुदेव यांना मथुरेच्या महालामध्ये एका कोठडीमध्ये बंदी करून ठेवतो. यावर वासुदेव म्हणतो, कंस, देवकी तुझी बहीण आहे, तिच्यासोबत असं वागू नको, तुला हवे तर मला बंदी बनव. पण कंस दोघांची काहीही न ऐकता दोघांना मथुरेतील कारागृहात बंदी करून ठेवतो. देवकी आणि वासुदेव हे दोघेही खूप दुःखी असतात. व्यथित झालेली देवकी वासुदेवाला म्हणते, स्वामी, माझ्यामुळे आज तुम्हाला या कारागृहात बंदी बनून राहावे लागत आहे. मीच तुमच्या जीवनातील आलेल्या सर्व दुःख आणि संकटांचे कारण आहे. यावर वासुदेव म्हणतात, असे अजिबात म्हणू नकोस, तुझ्यासारखी पत्नी मला मिळाली हे माझे भाग्य आहे. तू मला पत्नी म्हणून लाभली आहे, याकरता मी मनापासून अत्यंत प्रसन्न आहे. एक दिवस असा नक्की येईल जेव्हा आपली इथून सुटका होईल आणि कंसच्या पापाचा घडा देखील भरेल. यावर देवकी म्हणते, कंस माझ्या गर्भातून जन्मलेल्या सर्व मुलांचा वध करेल, अशा परिस्थितीमध्ये आपण करायचं तरी काय? कंस हा सतत वासुदेव आणि देवकी यांचा छळ करायचा, त्यांना धमकवायचा. देवकी ज्या पुत्राला जन्म द्यायची त्याला देवकीकडून हिसकावून घ्यायचा आणि तिच्या डोळ्यादेखत तिच्या बाळाला मारून टाकत होता. दुराचारी कंसने एक एक करत देवकीच्या एकूण सात पुत्रांना तिच्या डोळ्यादेखत मारून टाकले. वासुदेव आणि देवकी देवाला प्रार्थना करत होते की कंसच्या अत्याचारातून बाहेर पडण्यासाठी आम्हाला काहीतरी मार्ग दाखव, आमचे याच्यापासून रक्षण कर. मग काही कालांतराने देवकीच्या आठव्या पुत्राच्या जन्माची वेळ येते, म्हणून कंस कारागृहात देवकी आणि वासुदेव यांच्यावर पहारेकरींना सांगून कडक लक्ष ठेवू लागतो. देवकी आणि वासुदेव हे कंसच्या कारागृहात कैदी आहेत ही बातमी नंदगावातील वासुदेव यांचे मित्र नंदराजा यांच्या देखील कानी पडते. मग देवकीच्या आठव्या पुत्राच्या जन्माचा वेळ जवळ आलेली असते आणि दुसरीकडे नंदराजाची पत्नी यशोदा ही देखील गर्भवती असते. राजा नंद देवकीच्या आठव्या पुत्राला कंसच्या तावडीतून कसे वाचवायचे हाच विचार करत असतात. योगायोग असा होतो की जेव्हा देवकी तिच्या आठव्या पुत्राला जन्म देते तेव्हाच यशोदा देखील एका मुलीला जन्म देते. हे दुसरे काही नसून पृथ्वीवर जन्म घेण्यासाठी श्रीकृष्णाने रचलेली माया असते. मग भाद्रपदाच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला रोहिणी नक्षत्रात श्रीकृष्णाचा जन्म होत असतो. श्रीकृष्णाने जन्म घेताच देवकी आणि वासुदेव कैद असलेल्या कारागृहात एक दिव्य प्रकाश निर्माण होत असतो आणि वासुदेव यांच्या समोर साक्षात भगवान विष्णू अवतरतात आणि वासुदेवाला सांगतात, हे वासुदेव, मी एक बालकाचा जन्म घेऊन देवकीच्या गर्भातून जन्म घेतला आहे.
दुष्ट आणि पापी कंसचा संहार करण्यासाठी मी हा जन्म घेत आहे. म्हणून कुठलाही विलंब न करता तू मला नंदराजाकडे गोकुळात पोहोचव आणि नंदराजाकडे जन्मलेली कन्या सोबत आणून कंसच्या स्वाधीन करून दे. असे म्हणताच विष्णू अंतर्धान पावतात. मग अचानक वासुदेवच्या हातातील बेड्या आपोआप सुटतात. कारागृहातील दरवाजे त्याच्यासाठी उघडे होतात आणि सर्व पहारेकरी गाढ निद्रेत जाऊ लागतात आणि देवकी बेशुद्ध अवस्थेत पडलेली असते. मग वासुदेव त्या जन्मलेल्या बाळाला एका टोपलीत ठेवतात आणि डोक्यावर टोपली ठेवून भर पावसात वादळ चालू असताना निघतात. यमुनेला श्रीकृष्णाच्या चरणांना स्पर्श करायचे असते, म्हणून यमुनेचे पाणी वर येऊ लागते. म्हणून वासुदेव बाळाला कसे घेऊन जायचे याबाबत खूप चिंतित असतात. पण श्रीकृष्णाच्या चरणांचा स्पर्श झाल्यानंतर यमुना आपले पाणी खाली आणते. कृष्णाची ही सर्व अगाध लीला वासुदेव आपल्या डोळ्यांनी बघत असतात. मग यमुना पार करून वासुदेव श्रीकृष्णाला घेऊन नंदराजाकडे गोकुळ येथे पोहोचतात आणि गोकुळात जाऊन वासुदेव राजा नंदला सांगतात की मी या बाळाला तुझ्याकडे सोपवित आहे. हाच मोठा झाल्यानंतर अत्याचारी कंसचा वध करून मथुरावासियांना त्यांच्या अत्याचारातून मुक्त करेल. यावर राजा नंद म्हणतात, मित्र वासुदेव, यशोदा आता गाढ झोपेत आहे. मी लगेच या बाळाला यशोदेच्या शेजारी ठेवून देतो आणि यशोदेने जन्म दिलेल्या मुलीला तुझ्या स्वाधीन करतो. मग वासुदेव नंदराजाकडून यशोदेने जन्म दिलेल्या बालिकेला घेऊन पुन्हा मथुरेत येतो. वासुदेवाने कारागृहात प्रवेश करताच कारागृहातील दरवाजे आपोआप बंद होऊन जातात. वासुदेवाच्या हातात पुन्हा बेड्या येऊ लागतात. सर्व पहारेकरींना देखील जाग येऊ लागते. मग बाळाच्या रडण्याचा आवाज येताच पहारेकरी कंसला जाऊन सांगतात. वासुदेव देवकीला सांगतो की देवकीच्या गर्भातून जे आठवे बाळ जन्माला आले आहे तर तो मुलगा नसून मुलगी आहे. हे ऐकून पहारेकरी कंसला सांगतात की देवकीने पुत्र नव्हे तर पुत्रीला जन्म दिला आहे. तेव्हा कंसला वाटते की त्याच्या भीतीने देव देखील घाबरले आणि त्यांनी जन्म घेतला नाही. विधीचे विधान बदलले आहे. पण मी कुठलाही धोका पत्करणार नाही. देवकीच्या गर्भातून जन्मलेल्या कन्येचा देखील वध करून टाकेन. मग कंस देवकीकडे त्या मुलीला हिसकवण्यासाठी जातो. तेव्हा देवकी कंसला म्हणते, कंस, तुला माझ्या आठव्या पुत्रापासून धोका आहे. ही तर मुलगी आहे, मग हिला का मारतो आहेस? तू हिला मारू नकोस, हिला सोडून दे. पण कंस देवकीचे काही न ऐकता त्या मुलीला देवकीकडून हिसकावतो आणि जमिनीवर फेकू लागतो. पण तेवढ्यात ती कन्या कंसच्या हातातून सुटून हवेत जाते आणि अचानक देवीचे रूप धारण करते. देवी त्याला म्हणते, कंस, मला मारून तुला काय लाभ होणार आहे? तुला मारणारा तर या पृथ्वीवर जन्म घेऊन आलेला आहे आणि तो गोकुळात नंदराजाकडे आणि यशोदेकडे पोहोचला देखील आहे.
एवढे बोलून देवी अंतर्धान पावते. हे ऐकून कंस खूप चिडतो. मग कृष्णाला मारण्यासाठी कंस अनेक राक्षसांना गोकुळामध्ये पाठवतो, पण कृष्ण सर्व राक्षसांचा अंत देखील करून टाकतो आणि मग मोठा झाल्यानंतर मथुरेत येऊन कंसचा वध करून तो राजा उग्रसेन, वासुदेव, देवकी, मथुरेतील जनता यांची कंसच्या तावडीतून कायमची सुटका देखील करतो. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण जरूर लिहा. तसेच हा व्हिडिओ मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.